ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची. घेऊन मशाल अविरत सेवेची, घेऊन मशाल अविरत सेवेची. सतरक्षणाय खल निग्रहणाय सकल.
एकशे चौतीस मार्कावर माझा एक दुसरा विद्यार्थी बसलाय आमच्या गावाला, ती झालाय. आणि श्यामला बी एकशे चौतीस मार्क येतं, फक्त वय लहान असल्यामुळं ती ह्या भर म्हणजे ह्या बीडमध्ये झाला नाही. आता ज्या दोन पेपर येतात, ते दोन तीन पेपर येतात, अजून एक पंधरा वीस दिवस हायस्ट एक महिना लवकर तुमच्या गावाला अजून एक रिझल्ट शंभर टक्के येईल आणि डबल तुमच्या गावात धमाका होईल. तसं जर मला म्हणायचं की <clears throat> सगळ्या पालकाला किंवा सगळ्या सगळ्या ग्रामस्थांना एवढं सांगायचंय, असं मला वाटतं की बा कलेक्टरचा मुलगा कलेक्टर होऊन द्या, तहसीलदार मुलगा तहसीलदार होऊन द्या, किंवा कुठल्याही मोठ्या शिक्षकाचा माझा मुलगा माझा मुलगा कुठला अधिकारी होऊन द्या, त्याच्यापेक्षा एक शेतकऱ्याचं लेकरू एक अधिकारी होणं ह्यासारखं मोठं गोष्ट कुठलीच नसेल. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झाली, मी गेल्या वर्षी म्हणलं होतं की पुढल्या वर्षी येणार, हे तीन वर्ष झाले मला वाटते. पहिल्यांदा आज तीन वर्षाखाली त्या खराडेच्या इथं घरी सत्कार केला गणेशचा, खराडे गणेशचा, तुमच्या गावचा पुतणे. गेल्या वर्षी आमिर झाला, आज ह्या दोघात झालाय होईन. अजून म्हणतोय की पुढल्या वर्षी कंटिन्यू ही नातं जोपर्यंत माझी अकॅडमी आहे, जोपर्यंत तुमची विद्यार्थी माझ्याकडे आहे, त्यावेळेस प्रत्येक वर्षी नाही शब्द देणार, म्हणजे शब्द तुमच्या येणारच गावात. मग सगळ्या महिलांना किंवा सगळ्या पालकांना आईवडिलांना एवढंच सांगायचंय, बाबा तुमच्या घरी किती पैसा आहे, किती जमीन आहे, किती तुमची इस्टेट आहे, बंगला आहे का, कुणीच येत नाही. गोयकसाच्या घरी काय आहे तुम्हाला काय माहित नाही, पण आज त्याच्या आईवडिलांच्या जे आनंद आहे चेहऱ्यावर, हे आनंद मिळण्यासाठी माझं म्हणणं आहे की आपली मुलींना पहिलं माझं म्हणणं शिकवा पाहिजे, एवढी गोष्ट महत्वाची. कारण बघा आज जी अंकिता झाली ह्या बसल्या ही सगळी लहान मंडळी आहेत का, ही भविष्यात ह्या अंकिता शंभर टक्के घडावं सर सांगितलंय की शंभर टक्के घडणार म्हणजे घडणार. तर तर अंकिताबद्दल सांगायचं झालं तर ती गेल्या वर्षी आलती, नेटकी आली की भरती झाली, त्या भरती तिला काय कळलं नाही महिना दोन महिने, परत वर्षभर ती घरी गेली, तिची आई म्हणली आता नका शिकवायची. मला वाटतं त्या तीन माणसांचं मला खरं तर न नाव घेऊन तर कमीच आहे. सिकंदर भाई, सरपंच ग्रामसाहेब आणि अण्णासाहेब तांबे ह्या तिघांनी त्या पोरीला तिथं आणून सोडलं. गेल्या वर्षी एक वर्ष राहिली, एका वर्षा मला वाटतं वीस वर्षात तिचं वय आहे.
इतक्या कमी वयात ती एका वर्षात पोलीस झाली, त्यात खरंच श्रेय, कारण शिक्षक माझं म्हणणं शिक्षकाचं कामच आहे की विद्यार्थी घडवायचे. आईबाचं कामच आहे, आईवडिलाचं किंवा कुठलं आई बाप किती गरीब असलं तरी लेकराला विद्यार्थी ती म्हणजे कर्तव्य ते काय शिकवायचं. पण ह्या तीन माणसांनी माझं म्हणणं की वर्ष झालं मी ऐकतो, ह्यांचं फोन तरी मला आठ दिवस येणार तिघाचा, किंवा माझी त्याची बहिणीने भेट तरी घेणार माझी, किंवा मी काय अंगसाठी नाही. समाधान काय करतोय, श्याम काय करतोय, आमच्या गावातले काय करतात, पोरच नाहीत विद्यार्थी, ही होतन का ती होतन का, आठ दिवसाला आणि एवढं टाइम काढणारा माणूस पाहिजे. खरं तर हे यशात आमच्यापेक्षा तिघाचं श्रेय जास्त असं मला वैयक्तिक वाटतंय. तर तिघाचा मी खरं तर धन्यवाद मानायचे तिघाचा. तर सगळं पालकांना एवढं सांगतो की असंच कंटिन्यू तुमच्या गावात ही परंपरा कायम मी नातं टिकवायचा प्रयत्न करीन. आणि पुन्हा एकदा म्हणतो की ह्या गावाने एवढा मान सन्मान दिला त्यावेळी मनापासून मी तुमचा आभारी. एवढं बोलून मला दोन शब्द थांबेन.
आभार मानते, कारण की आज मी इथं उभा आहे ते त्यांच्यामुळेच आहे. कारण की माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनी जेवढं कष्ट घेतलेले नाही ना तेवढं सरांनी घेतलेले. सर म्हणजे मी दोन हजार बावीसला अकॅडमी जॉईन केलेली होती जाय जानेवारीमध्ये. मी मी गेल्या सरांना डायरेक्ट जाऊन सरांना बोलले होते, सर मला काही येत नाही, कारण की मी इथं जिल्हा परिषद शाळेत कधी गेले तर जात होते, नाही तर कधी मी मला जास्त शेताचा नाद होता, मी शेतात जायचे. मी शाळा म्हणजे शाळेत इतकं हेच केलं नाही, कारण की मी जेव्हा दहावीला होते तेव्हा पण म्हणायचे विषय गेले तर गेले, मला पुढे शिकायचं नाही. पण चाचाने असा दिवस आणला की म्हणजे माझ्या वडील आणि चाचा कांदे विकायला बार्शीला गेले होते. मग रात्रीचं मला चा वडिलांनी फोन करून विचारलं तुला दहावीला किती मार्क होते. मी किती मार्क होते एवढं चाचा सोबत होते, मग मला तेव्हाच कळालं. इतका आनंद झाला होता, मी रात्री झोपले नाही. अक्षरशः मी दुसऱ्या दिवशी दहा वाजता अकॅडमीवर पोहोचले होते. मी अकॅडमी बघितली नाही, काहीही बघितलं नव्हतं. मला डायरेक्ट चाचाने अकॅडमीवर नेऊन सोडवलं होतं. तिथे गेल्यानंतर मग सरांनी पण इतकं समजून घेतलं असं, म्हणजे मी गेल्या गेल्या बारावीची होते, मी सगळ्यात लहान होते. मग सर मला म्हणायचे, मुलींना सांगायचे लहान आहे, हिला समजून घ्या समजून घ्या. मग माझ्यानंतर जेव्हा मागल्या मुली आल्या तेव्हा कळालं की आपण जरा मोठे आहोत म्हणून. मग मला जास्त काही येत नव्हतं, त्यामुळे सर माझे फरशीवर म्हणजे लेक्चर म्हणजे नाही, म्हणजे गणित नाही शिकले सर, फरशीवर बसून मला गणित सोडवायचे. पण असं सगळे म्हणत असेल माझ्या आई वडिलांमुळे मी इथं उभा आहे, पण मी चाचांमुळे आणि सरांमुळे आज इथं उभा आहे. Thank you चाचा, thank you sir.